नमस्कार, सुप्रभात. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मूर्तिजापूर येथून पाहूया. गेल्या दोन दिवसांपासून मूर्तिजापूर तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सामान्य नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील खापरवाडा येथील स्मशानभूमी गावापासून अडीच किलोमीटर लांब तसेच स्मशानभूमीपर्यंतचा पोहोच रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे तिथे मृतदेह घेऊन जाणे अशक्य आहे. तर काल गावात भगिनीचा मृत्यू झाला, परंतु कालपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अंतिम संस्कार कुठे करावे हा भीषण प्रश्न खापरवाडा गावकऱ्यांना पडला होता. अशातच गावातील काही तरुणांनी शक्कल लढवत गावापासून काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरच तात्पुरती स्मशानभूमी उभारून तिथेच अंतिम संस्कार करण्यात असल्याचे भीषण चित्र मूर्तिजापूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. महत्त्वाची बातमी आहे, आज ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था तसेच स्वतःला महासत्ता म्हणून घेणाऱ्या या देशामध्ये सामान्य जनतेला मेल्यानंतरही भयंकर वेदना सहन कराव्या लागतात. ही अत्यंत लाजीरवाणी आणि निषेधार्थ बाब आहे. माणूस मेल्यानंतरही त्याला सन्मानाची वागणूक या देशात मिळत नसेल तर सामान्य नागरिकाला मातृभूमी आहे का नाही हा गंभीर प्रश्न निर्माण होतो आहे. अंदाजे सहा वर्षाआधी खापरवाडा येथे गावापासून सुमारे अडीच किमी अंतरावर एका स्मशानभूमीचे बांधकाम करण्यात आले. तर सहा वर्ष उलटून गेले, पण अजूनही प्रशासनाने त्या स्मशानभूमीला पोहोच रस्ता बनवून दिलेला नाही. सामान्य माणसाला या देशात मृत्यू पश्चात सुद्धा अपमानजनक वागणूक दिली जाते, हे जिवंत उदाहरण आज समस्त गावकऱ्यांनी अनुभवले आहे. Jwaladeep News साठी सतीश गवई, माना.